त्यामुळे एवढी भली मोठी छान मोठी मस्त सुरमई आहे. खूप छान वाटलं आहे अटल सेतूवरून प्रवास करायला आणि लगेच आलो. मस्त आहे, आवडलं. आणि मिसळ आणि डोसा खाऊ.
Hello guys, welcome to my new vlog. आज आम्ही gavi जाणार आहे.
हॅलो फ्रेंड्स, the M ट्यूबर्समध्ये तुमचं स्वागत आहे.
हम daddy आणि दीदी आणि मम्मा आणि मामा,
आज आम्ही चाललो आहे gavi आणि आमचा कुठल्या gavi चाललं आहे आपल्या मा मुक्काम पोस्ट
dapoli, dapoli हनुमानवाडी.
हनुमानवाडी, वांडोली हनुमानवाडी. आम्ही gavi चाललो आहे आज. तर आपला आज रूट असणार आहे, कुठला रूट असणार आहे? अटल सेतूवरून आम्ही जाणार आहोत फर्स्ट टाईम. तर बघूया atalsetu. आणि इथून अटल म्हणजे इथून जवळच आहे आपल्या इथून साऊथ mumbai वरून. तर फर्स्ट टाईम आम्ही ट्रॅव्हल करणार आहोत अटल सेतूवरून.
कोण कोण आहे ते?
आणि आमच्याबरोबर आहे
कोण आहे म्हणजे?
हम तिघे आणि डॅडी आणि मम्मा आणि मी आणि मायरा.
मंत्रम आहे, मायरा आहे. हां चला निघूया. चालू आहे ना? जय श्रीराम,
जय हनुमान.
श्री स्वामी समर्थ. तर फ्रेंड्स, आम्ही इथे ईस्टर्न फ्रीवेवरती चढलो आता. मगाशी आम्ही दहा मिनटं झाली असणार आम्ही निघालो आहे. आता नऊ पस्तीस झालेत. आता ईस्टर्न फ्रीवरती चाललो आहे आणि इथून आता आपल्याला atalsetu पुढून हे जॉईन असणार आहे वळायचं. बघूया आज वेगळा एक्सपिरियन्स घेणार आहोत atalsetu Nhava Sheva ब्रिजचा. अरे वा, सुंदर आहे रोड, रोड एकदम चांगला दिसतोय. राईट साईडला एकदम छान
झाडं लावली, प्लांट
झाडं लावलेली आहेत, प्लांट्स लावले आहेत आणि वरती फुलं पण एकदम मस्त आलेत, भरली आहेत, सुंदर वाटतं एकदम.
दाखव का प्लांट? रेड, ऑरेंज आणि पर्पल.
वाव, किती मस्त वाटतंय ना.
The garden in
wow, मस्त वाटतंय. आणि आपण आहे ना gopro मधून फर्स्ट टाइम आपण ब्लॉगिंग करतोय car मधून.
हे चालू आहे का gopro?
हे बघा gopro मधून आपण फर्स्ट टाइम, हे बघा समोर दिसतंय बघा, ते अटल सेतूवरती जायचं आहे, ते बोर्ड लिहिलेले पण आहे, अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा atalsetu five hundred metre.
अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा atalsetu पाचशे Metre, five hundred metre.
इथून लेफ्ट साईडने आपण वरती गेलो.
पुढे पण आहे बा लिहिलेलं, ते दाखव ना.
हे बघा, हे आम्ही अटल सेतूवरती आपली गाडी जात आहे themtubers वाल्यांची. वा, इथे लिमिट आहे शंभरची. शंभरच्या वरती गेलात तर तुमचं चालन कटला. atalsetu बघा, atalsetu आता जॉईन होईल अटल सेतूला आपला हा रस्ता. भारी बनवलेला आहे.
ऑलरेडी जॉईन झाला ना?
आता जॉईन आता होईल ना पुढे. न्हावाशेवा खूप वर्षापासून चालू होता, न्हावाशेवा ब्रिज बनणार आहे.
एवढ्या स्वस्त्यामध्ये.
हे बघा, सुस्वागतम अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा atalsetu. Finally आपण अटल सेतूवरती पोहोचलेलो आहोत. आणि हे बघा, खूप सुंदर रोड दिसतोय atalsetu. लेफ्ट साईडला अशा का मिरर काय काचा लावलेल्या आहेत,
मिरर.
मिरर्स. हे बघा, लिमिट आपले बाबा शंभरच्या आतमध्ये पाहिजे ना.
ए बघा बघा बेटा,
आता आपला चलन कट, आपण ऐंशी
काय बघ
अटल सेतू बघ.
वरतीच आहोत आपण.
आता
बर्ड्स बघ.
बर्ड्स बघ, बर्ड्स बघ, बघ पक्ष्यांचा थवा बघा.
आणि आपण ह्याच्यावरून जातोय, कशावरून?
आता ह्या ह्या बाजूची जी ब्रिजची हाईट आहे ही कमी आहे.
न्यू ब्रिज वरून. आणि सी आहे काय?
आता आपला वरती चढायचं आहे बघा. आता पुढे आहे ना, वरून आपण आता चढणार आहोत, कारण खालून बोटी बिटी जाण्यासाठी म्हणून त्यांनी पूर्ण ह्या ब्रिजची हाईट पूर्ण वाढवलेली आहे.
बाय.
आता बघा, हे पुढे समोर दिसतंय ना, ते आपण वरती चाललोय.
तू आधी तिकडे बघ ते वीस. हे चप्पल काढ, शूज काढ मायरा.
या ब्रिज बद्दल काय माहिती आहे का तुला शंभर? तुला काय माहिती आहे ब्रिज बद्दल? काय का
नाही, मला नाही माहित.
काय काय माहिती आहे?
तू काल वाचलं असणार आज
हा,
मला नाही माहित.
आपला भारतामधला, इंडियामधला सगळ्यात लॉंगेस्ट ब्रिज आहे हा.
अच्छा.
एकवीस ते बावीस किलोमीटरचा पूर्ण लॉंगेस्ट ब्रिज आणि सीवरचा समुद्र समुद्रावरून जाणारा ब्रिज. आणि या ब्रिजचा खर्च किती आहे माहिती आहे का?
नाही नाही माहित.
अठरा हजार करोड, eighteen thousand eighteen thousand crore याचा ब्रिजचा खर्च आहे.
पंधरा crore.
सँडल काढले.
हा, आणि आपल्याला घेऊन जाणे आपल्यापासून नाही ना, हे आपल्याला पुढे panvel ला जाण्यासाठी दीड ते दोन तास लागायचा. इथून आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये आपण इथून पोहोचू शकतो. आपण ट्रॅफिकपासून लांब. बस ॲक्सिलेटर दबाव, गाडी चालव.
दोनशे रुपयामध्ये
आणि हे बघा, हे आहे ना बॅरिकेड लावले, म्हणजे हे पूर्ण बंद केलं लेफ्ट साईडला, कारण तिकडे ते भाभा ॲटॉमिक बी आर सीचं हे आहे ते काय सेंटर, म्हणून ते संरक्षण भिंत म्हणून ते केलेलं आहे.
ओके. वास येतोय ना काहीतरी असा थोडा.
हा, तर संरक्षण भिंत म्हणून त्याला हे केलेलं आहे. तुम्हाला नंतर पुढे आहे ना आपल्याला ते व्ह्यू दिसेल. आणि इकडून फ्लॅ राईट साईडला थोडा व्ह्यू दिसतोय, लेफ्ट साईडचा पूर्ण व्ह्यू पूर्ण बंद केलाय.
वाव, हे व्ह्यू बघ राईट साईडला.
आणि इथून पुढे एलिफंटा पण इकडूनच आहे,
काय म्हण एलिफंट.
एलिफंटा दिसतो या बाजूने.
लिमिटकडे आपल्याला लक्ष ठेवायला पाहिजे, नाहीतर पूर्ण रस्ता ओपन आहे तर आपला ॲक्सिलेटरवरती पाय जोरात पडतो. तर स्पीडकडे पण लक्ष द्यायला पाहिजे, नाहीतर कळत नाही कधी शंभर जायचं आणि आपल्याकडे चलन चलन आपलं कट व्हायचं.
कॅमेरा नो काय लिहिलंय तिथे? ते कॅमेरा व्हिडिओ काढायला अलाउड नाहीये. बंद कर, बंद कर.
हां, बाहेर खाली खाली उतरून व्हिडिओ काढायला आला नाही आता काहीतरी. हा तर ना वेगळा ब्रिज बनतोय काय माहित नाही बघा.
हॅलो.
आणखी आपण वरती जातोय या ब्रिजवरती, आणखी आपण वरती जाणार आहोत.
हा, हॅलो. हा बोल.
बघा समोर दिसतंय.
नाही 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 आहे.
अरे शंभरचं, कारण इथे तीस काहीतरी तीस तीस मीटर होते बघ, इथे कॅमेरे लावलेले आहेत.
चालेल चालेल. ती कफसाठी आहे. सध्या तिला कफ नाही आहे. मी नंतर मागवीन ती.
आणि जर आपला स्पीड हे केलं आपलं चलन कटेल, म्हणून जरा सांभाळून.
हां, ठीक आहे, ओके.
ते बघा तीस तीस मीटरवरती इथे कॅमेरे आहेत, दिसते समोर शंभर दिसते तुला इथे कॅमेरा, पुढे कॅमेरा. एकदम जोशमध्ये येऊन ॲक्सिलेटर दाबायचं नाही. आता मस्त मिडलमध्ये येणार आहोत आपण ब्रिजच्या. हे बघा इथून थोडंसं ओपन आहे. हा या बाजूला ओपन आहे बघ, व्ह्यू दिसतोय पूर्ण. धुके धुके जसं दिसतात ना, धुके धुके असे दिसतात ना, त्यामुळे क्लीन दिसतंय का?
पुढे काही काही ठिकाणी थांबायला हे केलंय ना, म्हणजे वाटेल तिथे नाही म्हणजे.
हा तर पुढे काही ठिकाणी म्हणजे इमर्जन्सी तुम्हाला इमर्जन्सी तुम्हाला काय असेल तर तुम्ही ते तिथे त्या ठिकाणी थांबू शकता. फक्त इमर्जन्सी असेल तरच थांबू शकता. हे आता व्ह्यू आता पूर्ण ओपनमध्ये व्ह्यू आहे. प्रत्येक ठिकाणी शंभरचं लिमिट म्हणून हे केलेलं आहे. हा पूर्ण धुके धुके दिसतात त्या बाजूला. आता कॅमेरामध्ये येईल की नाही माहीत नाही, पण खूप सुंदर ब्रिज बनवलं. समोर काम चालू आहे, लेफ्टने चला, लेफ्ट से जाओ भाई, सामने काम चालू आहे.
रात्री आलं पाहिजे.
इथे काय लिहिलंय, इथे काय लिहिलंय, इथे काय लिहिलंय, क्या लिखा है भाई. लेफ्टला जायचं असेल कुठे जायचं आहे? अच्छा रेस्क्यू स्टेशन आहे इथे, फाय हंड्रेड मीटर होते बघा. मगाशी आता तुम्हाला बोललेलो रेस्क्यू स्टेशन आहे बघा, फाय हंड्रेड मीटर लेफ्ट साईडला आहे. इमर्जन्सीसाठी तुम्ही तिथे आपल्या गाड्या कार तुम्ही थांबू शकता. रेस्क्यू स्टेशन आहे बघा. आता आपण खाली उतरत चाललोय. हे बघा आता हाईटने आपण आता खाली चाललोय. भारी बनवलं. आणि ब्रिज असा एकदम स्ट्रेट सरळ नाही, जसा वळणा.
वळणाने बनवलेलं आहे. काहीतरी असेल सायन्स त्याच्याबद्दल. सुंदर बनवलं. आणि या ब्रिजचा टोल आहे दोनशे पन्नास, कारचा दोनशे पन्नास रुपये टोल आहे. आता पुढे टोल नाका आल्यानंतर आपल्याला कळ कळेलच. Two hundred and fifty toll द्या आणि जा. हे बघा, सरळ गेल लेफ्ट साईडला उलवे आहे, बेलापूर, आणि सरळ आहे
मम्मा,
पुणे गोवा.
मम्मा, पिशवीमध्ये ठेवू काय कचरा?
आणि आपल्याला गोवा मार्गाने जायचं आहे, आपल्याला सरळ जायचं आहे. <clears throat> लिमिटवरती लक्ष ठेवायला पाहिजे. हे बघा, खाडी पूर्ण दिसते. राईट साईडला मँग्रोव्हची झाडं आहेत, लेफ्ट साईडला पण समोर मँग्रोव्हची झाडं आहेत. मँग्रोव्हचं संवर्धन करा, मँग्रोव्ह तोडू नका. मगाशी मागे थोडा कचरा होता तो काय, हे बघा इकडे पण कोणी कोणीतरी बॉटल वगैरे टाकलेले आहे. एवढ्या चांगल्या रोडवरती तुम्ही कचरा करू नका. काय काय माणसं अशी अनाडी असतात, कचरा टाकतात, बॉटल फेकतात. हे बघा समोर J N P T sorry J N P A Ulwe आणि Pune.
Ulwe Belapur J N P Pune one thirty one.
आपल्याला सरळ जायचं आहे,
चला पुण्याला.
आपल्याला सरळ जायचं आहे.
हो.
हा तर गाईस, आता टोल प्लाझा येते समोर, पाचशे मीटरवरती आहे. फ्रेंड्स, आपण टोल प्लाझावरती पोचलेलो आहोत.
मम्मा, उघडून दे.
लगेच आपल्याला लगेच आलो आपण टोल, आपल्याला लगेच आला टोल. हे बघा car आपलं फास्टॅग फास्टॅगमध्ये पैसे भरलेले आहेत, काय टेन्शन नाही. हे बघा लिहिले कारचे दोनशे पन्नास रुपये आणि रिटर्नसाठी थ्री सेवन्टी फाय रुपीज आहेत आणि डेली पासचे आहेत सहाशे पंचवीस रुपये. हे बघा मंथली पासचे बघ बारा हजार पाचशे, तुला मी दहा हजार बोललेलो पण ते बारा हजार पाचशे आहेत मंथली पास कारसाठी. आणि इथून बाईक स्कूटरला काही अलाव नाही, बाईक स्कूटरने आपण येऊ शकत नाही इथे. ट्रकसाठी एल सी निंबस काय, बससाठी आठशे तीस रुपये, मिनी बससाठी चारशे रुपये. ते दाखव का तिथे टोल किती आहे ते? टोल टोल
दिसतोय का? या विंडो मधून दाखव.
टोल प्लाझा.
हे मेन कमांड कंट्रोल सेंटर काय?
हे बघा आणि आपला टोल झालेला आहे, पैसे कटलेले आहेत दोनशे पन्नास रुपये. आणि आता इथून पुढे गोवा रोडला जाण्यासाठी कुठेतरी असेल एक्झिट, बघूया. खूप छान वाटलं आहे अटल सेतूवरून प्रवास करायला. आणि लगेच आलो <clears throat> लगेच आलो पनवेलला.
panvel left.
बघ आता panvel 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 panvel
Uran सोळा, panvel सोळा, Goa पाचशे सदतीस.
panvel left, पनवेलला जायचं आपल्याला. पनवेलवरून गोवा की सरळ आहे ना,
लेफ्ट आहे panvel.
इथून लेफ्ट आहे ना, एक्झिट आहे ना पुन्हा गोवा.
पुणे गोवा लेफ्ट. हा,
हां, या लेफ्ट. आता आपल्याला पनवेलवरून गोवा मार्ग पकडायचा, सरळ जायचं. पुढे काय जास्त ट्रॅफिक हे नसणार मला वाटतं. हे बघा पूर्ण एक्झिट आहे इथं. हां दिसलं ना आता बघा, panvel इथून पंधरा किलोमीटर आहे. हा जे एन पी टीवाला रोड लागला पूर्ण आपल्याला. आता इथे काय लिमिट नाही आहे, तिकडेच लिमिट होती.
लिमिट नाही म्हणून काय झालं? <laughs>
इथे आपण चालू शकतो शंभरच्या स्पीडने.
तिथे काय होतं? शंभरच होतं ना?
शंभरच्या आतमध्ये चालवायचं, शंभरच्या वरती गेलं तर तुमचं चलन कटणार. हे बघा टायरचा आवाज यायला लागला. गेल्या वर्षी आम्ही गेल्या वर्षी आम्ही gavi जात होतो असं टायरचा आवाज येत होता, म्हणून काय झालं, काय लपट झालं, गाडी बाजूला थांबवली, तर असं काय दिसलंच नव्हतं. आता पण आवाज येतोय, पण असला हा सिमेंटचा रस्ता आहे ना, म्हणून त्याचा आवाज येतोय आता याच रोडला असं. फायनली आम्ही पनवेलच्या पुढे आलो आहे, म्हणजे पनवेलमध्येच आहोत पण पुढे आहोत. हे काय आहे का याला काय बोलतात याला, पळस्पे, पळस्पे फाट्याकडे आलो आहे.
पळस्पे.
आणि आम्हाला घरून इथे येईपर्यंत जवळजवळ चाळीस मिनटं मॅक्झिमम चाळीस मिनटं लागली. अटल सेतूवरून आल्यामुळे मॅक्झिमम आपल्याला आम्हाला चाळीस मिनटं लागलेले आहेत. म्हणजे अटल सेतूमुळे आपल्याला जवळ अर्ध्या तासामध्ये आपण पनवेलला आपण पोचू शकतो. हॅलो फ्रेंड्स, आम्ही पेनला पोचलो आहे आणि वाजलेले आहेत पावणे अकरा. बघूया ते उसाचा रस पिण्यासाठी म्हणून इथे थांबलो आहे आम्ही. थोडा लहान छोटासा ब्रेक घेतला आहे आणि आता थोड्या वेळाने लगेच आता मी निघू.
अगर कहना क्या जाते हो
बऱ्यापैकी पुढे आलेलो आहोत आणि काही विशेष काही ट्रॅफिक वगैरे नाही आहे. रोड वगैरे व्यवस्थित आहेत, आतापर्यंत चांगले मिळाले आहेत.
मायरा, अगर कहना क्या जाते हो.
छानपैकी एन्जॉय करत आलो आहे. आता पुढे बघूया.
कुछ नहीं.
मंत्राम, कसं वाटलं? मजा आली ट्रॅव्हल करायला?
मजा ये. काय?
हा, हे बघा, हे बघा, मिररमध्ये बघते,
मम्मा,
मिररमध्ये बघते.
मम्मा, मम्मा.
हिरोईन चाललं आहे, हिरो हिरो हिरोईनगिरी ह्याची.
हे काय
उसाचा रस पिऊन झालेला आहे सगळ्यांचा, ब्रेक संपलेला आहे आणि आता आपण परत पुढच्या प्रवासाला निघूया.
बस तुझे
हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही ते लहानसा छोटासा ब्रेक घेतला इथे जोशी वडेवाले इथे आलो. तर बघूया आतमध्ये काय काय ऑर्डर दिलेली आहे मी, काय काय आलं तर बघूया. मिसळ पावची ऑर्डर दिलेली, डोसा सांगितलेला आणि सँडविच पण सांगितलेलं. हे बघा जोशी वडेवाले. छोटा ब्रेक घेतो आहे. सँडविच पण सँडविच याकडे नाही आहे. मग डोसा, मिसळ आणि कॉफी घेतलं आहे. आणि या मुलांना हे बघा, आणि या मुलांना आईस्क्रीम खायचं असतं, नेहमी
डॅडी, मला स्पून दे ना.
आईस्क्रीम खायचं असतं.
सांगितलं की यांच्यामध्ये डिस्क्रिपन्सीज आहेत ते बुधवारपर्यंत सॉल्व्ह होऊन जातील आणि मी पोचायला तर सांगितलेलंच आहे
स्पून दे तिकडे.
हे डोसा खाऊ आणि मिसळ आणि हिचं कॉफी.
ऑलरेडी.
याला स्पून पाहिजे तुला?
डॅडी, आईस्क्रीम.
थांब, स्पून घेतो.
नंतर बघा ते करेक्शन केलेलं आहे
काय बघूया मिसळ कशी आहे.
त्याच पेपरवरती.
मिसळ खाऊ. मिसळ नेहमीच ज्या ठिकाणी मी जातो ते मोस्टली मिसळच खातो.
दोन ठिकाणी केलेलं आहे
मोठं घेतो आणि मोठं घेतलं.
करेक्शन.
आपण तो मिसळ बहुत प्रिय आहे.
ते राहू दे, ते काय अर्जंट नाही आहे.
मिसळ खाऊन बघूया. चांगला आहे मिसळ. आईस्क्रीम चांगला आहे. कुठला आईस्क्रीम घेतलं आहे?
हा.
मस्त आहे, आवडलं. आणि मिसळ आणि डोसा खाऊ. हाय गाईस, दुपारचा एक वाजला, एक वाजून पाच मिनटं आलेत आणि आम्ही इंदापूर इंदापूर मागे गेला, क्रॉस केला आहे आणि आता काय येणार, माणगाव येईल.
क्रॉस केलं
बऱ्यापैकी अंतर कापलेलं आहे,
अर्ध
अर्धा म्हणजे एक एकशे चाळीस किलोमीटर अजून आपली गाडी चालली आहे आणि आपल्याला आत्ता फक्त सत्तर सत्तर ते ऐंशी
शंभर
ऐंशी जवळजवळ आपल्याला ऐंशी ऐंशी किलोमीटर आपल्याला चालायचं आहे.
पुढे जायचंय.
आणि रस्ते तर बऱ्यापैकी चांगले आहेत, थोडेफार मान मध्ये काय नागोठण्याला ना, नागोठण्याच्या जवळ थोडे रस्ते खराब मिळाले. आपण आता आंबेत येईल, सहा एक किलोमीटर असणार आंबेत आंबेत यायला जवळजवळ.
येणार गाव.
आणि बघा लेफ्ट साईडला पूर्ण व्ह्यू दिसत होतं ते नदीचं.
मम्मा मम्मा
आंबेचा मध्ये आता जेटी ब बंद, म्हणजे आता बंद. आता आंबेचा पूल आता चालू केलेला आहे.
बरोबर काढ.
आंबेचा पूल आता चालू केलं आहे असं कळालं आहे, मला कळलं आहे, न्यूजमध्ये आहे, चालू झालेलं आहे. आता जेटी बंद आहे, बघूया काय आहे पुढे ते. चालू आहे ना का पूल ब्रिज?
असं कळलेलं आहे.
आता बघूया
आता गेल्यावर दिसेल चालू आहे की बंद आहे.
चालू आहे की बंद आहे. आंबेचा पूल चालू असेल तर बरं आहे, नाही तर मग जेटीकडे लाईन लावणं म्हणजे मोठं आणखी त्यामध्ये एक तास जातो.
मम्मा
पण आता विशेष काय ट्रॅफिक वगैरे आहे ना.
येस,
ट्री सारखं का दिसलेलं?
आंबेचा पूल चालू असायला पाहिजे, बघूया आपण आता येईलच.
फ्रीच आहे.
आता त्याला हे कसे गेले?
आंबेतचा ब्रिज येतोय, अप्रोच करतोय आंबेतच्या ब्रिजला.
हे बघा आंबेचा ब्रिज आलेला आहे, ओपन आहे सगळ्यांसाठीच. हे बघा बघू शकता, त्याचं काम आता तीन चार वर्षापासून चालू होतं, पण फायनली आता झालेलं आहे. जेटी बीटी पूर्ण बंद आहे इकडचे.
लेफ्टला दाखव.
तेव्हा लेफ्टला लेफ्टला दाखवू का, जेटी पूर्ण बंद आहे.
लेफ्ट राईट नीट.
आणि आपला ब्रिज फायनली तीन चार वर्षानंतर या ब्रिजवरून चालतो आहे. बाईकवरून आला होता मध्ये, पण मध्ये बंद, बाईकवरून पण बंद केलेलं. नंतर आता पूर्ण हे त्याचं काम चालू पूर्ण झालेलं आहे.
जेटी बंद आहे का? जेटी
आणि आता फायनल आपण या ब्रिजवरून चाललो आहे. वा वा, बरं वाटतंय. सीन पण एकदम खूप छान आहे. वा, तीन चार वर्ष लागले बाबा फक्त या ब्रिजला रिपेअर व्हायला.
नीट लाव यार, नीट दाखव.
आता mandangad येणार आहे काही दोन तीन किलोमीटरवरती. अजून आमचं जेवण आम्ही जेवलो नाही, अडीच वाजले. आणि आपलं किलोमीटर आहे झालेलं आहे वन एटी सिक्स. जवळजवळ पोचलेलोच आहोत. मंडणगडपासून आपलं गाव तीस चाळीस किलोमीटर आहे.
बस.
हे बघा कच्चा रस्ता संपलेला आहे आणि आता आपण थोडासा पक्का रस्ता आहे.
मंडणगडवरून एक तास आहे ना का?
हो, एक तास आहे पण रस्ते
पंचेचाळीस मिनिटामध्ये.
हां एक तास मॅक्झिमम एक तास पकडू पकडू शकतो, कारण बाकी रस्ते कसे असतील काय असतील त्यावर अवलंबून. हॅलो गाईस, दुपारचे अडीच वाजून गेलेत आणि मी ते mandangadला आम्ही पोचलेलो आहोत. आणि आता आम्ही आता जेवणासाठी हे हॉटेल शोधलेलं आहे, हॉटेल आकाश म्हणून. आतमध्ये जाऊन बघूया काय आहे कसं आहे ते कळेलच. आता जाऊन बघूया. ते गाडी आपली पार्क केलेली आहे. चांगलं तर दिसतंय, फॅमिली लोक आलेले आहेत. बघूया जाऊन बघूया आतमध्ये. तर फ्रेंड्स आम्ही या काय नाव आहे आकाश आकाश हॉटेलमध्ये आम्ही आलो आहे ते एक्स mandangadमध्ये.
आकाश mandangad.
मगाशी बोललो मी आलो होतो सांगितलं. तर आम्ही ऑर्डर दिलेली आहे सुरमई थाळी आणि एक चिकन थाळी. हां,
होतं आपल्याकडे
स्वामी समर्थांचा फोटो आहे बघा आपलं, आपल्याकडे आहे ना स्वामी समर्थ. तर मंत्रम gavi पोचला, तुला कसं वाटतंय? gavi पोचला तू आता?
ती लेमन सोडा नाही,
आता पोचणार.
आता पोचणार, पोचला तो.
ते लेमन आहे ना?
आणि शांभवी पूर्ण हे झालेली आहे, थकले आहे गाडी चालवून, आहे ना?
माझं झोपायला पण नाही.
कॅशू कॅशू ॲपल सोडा पण आहे. हे बघ लेमन सोडा.
माझं झोपायला पण नाही.
थकले ना, थकले, गाडी चालवून थकलेली आहे, तिला भरपूर झोप आले.
नाहीतर थकली ना, नाहीतर घरी जाऊन झोप.
हां हां, घरी जाऊन झोपायचं आहे तिला. आणि मायरा, तू मायरा पण थकलेली आहे, झोपून आहे ना? मी थकलो नाही, एवढी गाडी चालवली.
अरे पी यार.
तुम्ही लोक थकलं काय? फ्रेंड्स जेवण आलेलं आहे. हे सुरमई थाली, सुरमई त्यामुळे एवढी भली मोठी छान मोठी मस्त सुरमई आहे, चांगली पातळ फ्राय झालेली सुरमई आहे.
मम्मा खाऊ.
आणि ग्रेव्ही आहे, कालवण आहे
एक चपाती अजून एक सांगायला अजून
आणि सोलकढी आहे, भात आहे, भाकरी आहे, पापड आहे, कांदा आहे, लिंबू आहे आणि चिकन थाळी. बघा चांगली तर दिसते, आता खाऊन बघूया कसे आहे.
मंत्र माहिती का तुला आणि दीदी बरोबर शेअर कर.
हे बघा चिकन थाळी, सॉरी सुरमई थाळी एकदम गरम गरम आहे. हात भाजला बघा, टेस्ट बघूया आधी.
मला दे हा फरमाईश.
उत्तम टेस्ट आहे.
काय सांगू अजून?
आकाश
अजून काय सांगायचं आहे?
आकाश आकाश रेस्टॉरंटमध्ये नक्की या. आकाश रेस्टॉरंटमध्ये mandangadला छोटंसंच हॉटेल आहे, पण थाळी उत्तम आहे, मस्त आहे.
मला दे सुरमई.
हे बघा, हिला पण सुरमई खावीशी वाटली.
मला साईड नाही दे, मला मला इकडं पाहिजे.
चिकन बघा ना,
हा, मग मला फिश खायचंय.
हे घ्या. आम्ही फिशवाले आणि ते चिकनवाले.
नाही नाही, मला पाहिजे फिश. त्या कॉर्नरचं दे.
हे कॉर्नरचं दे.
चटणी आहे, लसूण चटणी.
मंत्रम खा रे.
कुठे?
हम्म, मला कॉर्नरचा पाहिजे.
घे कुठला कॉर्नरचा पाहिजे तुला ते. ओके, आता खातो, नंतर तुम्हाला सांगतो त्याचा रिव्ह्यू कसा आहे. ऑलरेडी मी सांगितलेलं आहे, टेस्ट तर चांगलं आहे, खूप छान आहे. मंत्रम पण आता हे चिकन खा तुझं ते बघ. मायरा, तू काय खाणार? राईस खाणार?
मायरा, तुला काय हवंय?
मायराचं डाएट आहे. हे बघा मंत्रम
चपाती छान होती.
हं?
चिकन खातं. आवडतं तुला चिकन?
एक चपाती.
हां, मंत्रमला चिकन आवडतं, चिकन खातं.
चपाती पण खा.
चपाती विथ चिकन आहे ना, मस्त आहे, टेस्टी आहे. हां, आवडलं त्याला. मायरा, तू पण खा.
मायरा.
हे बघा, यांच्याकडे आहे ना महाजनांचं हे अस्सल कोकणी कोल्ड्रिंक्स आहेत. त्याच्यामध्ये कोकम सोडा आहे, जिरा मसाला आहे, नंतर हे लेमन जिंजर सोडा, ते आता मी पेल पेलं ते ते पण मिंट पण आहे, फ्रेश मिंट.
डॅडी, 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 हे माझं फेवरेट आहे.
कुठला? हे मिरिंडा, मंत्रमचं फेवरेट. हे चांगलं असतं मंत्रम, कोकम सोडा, ते पियाचं, त्याने आपलं डायजेशन चांगलं होतं, माहीत आहे.
नाही नाही, हे आवडतं ऑरेंज कलर. डॅडी.
हां, जेवण कसं वाटलं? चांगलं वाटलं नक्की? गाईस, हे बघा, हे हॉटेल आताच आम्ही जेवण बाहेर निघालो. हे आकाश मोहन आहे. हे बघा, हॉटेल आकाश. एकदम चांगलं आणि एकदम घरगुती जेवण होतं, उत्कृष्ट आणि सिम्पल, जास्त काय हे नव्हतं, एकदम छान होतं एकदम. खूप आवडलं मला जेवण. तुला आवडलं ना बाहेर तांबे?
हो, छान होतं, साधं होतं पण छान होतं.
आणि माझा नवीन टी शर्ट.
आणि मंत्र मंत्रमने पण चिकन खाल्लं असेल.
मंत्रमने पण खाल्लं चपाती आणि
हां
आणि मायराने काय नाही खाल्लं.
चिकन. मेन म्हणजे चपात्या गरम गरम होत्या, त्यांनी गरम गरम फ्रेश चपात्या करून आणून दिल्या, ज्या घरी पण आम्हाला नाही
हां.
डॅडी आणि मायराने काय नाही खाल्लं.
पॉसिबल होत.
फिश पण एकदम गरम गरम त्याने आणून दिलं, एकदम मस्त होतं, छान होतं. <clears throat> चला गाईस, तर आता आपण भेटूया आपल्या डायरेक्ट gavi जाऊया. मुक्काम पोस्ट <laughs> मुक्काम मांडोळी, पोस्ट मांदिवली, तालुका dapoli, जिल्हा रत्नागिरी आहे ना.
काय डायरेक्ट.
तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ कंटिन्यू असणार आहे आणि mandangad चं मार्केट या व्हिडिओमध्ये पुढे दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ नक्की बघा पुढचा व्हिडिओ.